नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला ज्या जाहिरातीचा वेट होता ती जाहिरात आता फायनली प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच की वित्त विभागाअंतर्गत जे आहे जी काही लेखा व कोषागारची जाहिरात आहे ती नेमकं आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ती फक्त एका पदाकरता जाहिरात देण्यात आलेली आहे. तर सविस्तर जाहिरातीमध्ये याहून अधिक देखील पदं वाढू शकतात. तर पाहू आपण सविस्तर जाहिरात नेमकं काय माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे यांचे कार्यालय यांच्या मार्फत देण्यात आलेली ही जाहिरात आहे आणि ही 24 यांची पहिली जाहिरात आहे. तर आता सविस्तर माहिती, महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागार पुणे विभाग पुणे या प्रादेशिक विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय पुणे, कोषागार कार्यालय पुणे, सातारा, सांगली, सोलापूर व कोल्हापूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतन स्तर जो आहे याचा पाहून घ्या. या ठिकाणी 29,200 ते 92,300 एवढा वेतन स्तर आहे, जो की S10चा आहे आणि गट क चं हे पद आहे कनिष्ठ लेखापाल. या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. तर ऑनलाईन जे अर्ज आहेत ते मागवण्यात येत आहेत आणि यासाठी जी भरती कंडक्ट करत आहे ती TCS आहे. तर TCS कडे याचा कॉन्ट्रॅक्ट आहे. TCS ही याची परिपूर्ण जे काही परीक्षा पद्धती आहे किंवा भरती पूर्ण करणार आहे. तर यामध्ये पदं पाहून घ्या. प्रतिसंवर्गानी आहे पदं या ठिकाणी सर्वांसाठीच आहेत आणि एकूण जे पदं भरली जाणारे आहेत ती 75 पदे आहेत. कनिष्ठ लेखापालची गट क ची 75 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर संवर्गनीय याच्या आरक्षणा संदर्भात देखील जी नियमावली आहे ती इतर सरळ सेवासारखीच आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहे? तर येत्या 31/12 पासून, तर 31 डिसेंबरपासून याचे ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख जी आहे जी की 30 जानेवारी असणारी आहे. म्हणजे की तब्बल एक महिना यांनी जे आहे याच्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू ठेवण्याचं ठरवलेलं आहे. तर 31 ते 30 जानेवारी हा एका महिन्याचा कालावधी तुम्हाला फी शुल्कासाठी तेवढाच असणार असेल. काही अपडेट असतील तर त्यामध्येच तुम्हाला असणारे आहे. तर पात्रता पाहून घ्या. पात्रतामध्ये कनिष्ठ लेखापाल शैक्षणिक अर्हता जे काही संविधानिक विद्यापीठाची कोणतीही शाखेतील पदवी, तुमचं BA, BCom, BSc काही असेल तरी या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यासोबत समोर त्यांनी दुसरी एक अर्हता मागितलेली आहे की मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे 40 शब्द प्रति मिनिट वेग शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असायला पाहिजे. म्हणजेच की तुमच्याकडे 30-40 सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला आपण ऑलरेडी सांगितलं होतं मागील 6 महिन्या पहिले की ही जाहिरात येणारी आहे, त्यासाठी 30-40 तुम्हाला लागणारच आहे. तर तुम्ही त्याचं सर्टिफिकेट काढून ठेवा. तर I hope ज्यांनी ज्यांनी काढून ठेवलेलं आहे त्यांनी या ठिकाणी याचा फायदा होणारच असेल, कारण का ही जी जाहिरात आहे ती खूप दिवसानंतर आलेली आहे. अनेक जे संवर्ग आहे त्याची देखील जाहिरात आता यायला सुरू होणारे असतील. त्या ठिकाणी फी देखील पाहून घ्या. खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि राखीव प्रवर्ग 900 रुपये, जे की इतर सर्व सेवांना असतं त्याच प्रकारचा फी शुल्क या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर थोडक्यामध्ये अशी आहे जाहिरातीबद्दलची माहिती जी की लोकमत न्यूज मार्फत आपल्याला देण्यात आलेली आहे. तर याची सविस्तर जाहिरात आज ना उद्यापर्यंत आपल्याला मिळून जाईल. त्यामध्ये आपण जो अभ्यासक्रम आहे, परीक्षा पॅटर्न आहे तो आपण सर्व काही त्याद्वारे समजून घेणार आहोत. तर पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट लवकरात लवकर मिळतील. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.